सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत आपत्कालीन वैद्यकीय सेवेअंतर्गत शिवबाईक अँब्युलन्स दुचाकी रुग्णवाहिका सुरू करण्यात आली होती. मात्र सुरुवातीला काही महिन्यात या बाईक बंद पडल्या होत्या. त्यानंतर अँब्युलन्स कशाबशा सुरू झाल्या. मात्र आजही मेळघाटात अँब्युलन्स केवळ कागदोपत्री सुरू असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या रुग्णवाहिकेची धुरा नॉन मेडिको कर्मचाऱ्यांच्या भरवशावर सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. संपूर्ण राज्यात रुग्णांना वेळेवर उपचार मिळावे म्हणून शासनाच्या वतीने तत्कालीन आरोग्यमंत्री यांच्या संकल्पनेतून 2 ऑगस्ट 2017 रोजी शिवबाईक अँब्युलन्स सेवा सुरू करण्यात आली होती. यामध्ये amravati जिल्ह्यातील मेळघाटचा समावेश करण्यात आला होता, ज्यामध्ये बैरागड, हतरू, काटकुंभ, हरिसाल, टेंभुसोंडा या प्राथमिक आरोग्य केंद्राचा समावेश आहे. मात्र सुरुवातीच्या काही महिन्यातच या बाईक अँब्युलन्स बंद पडल्या होत्या. त्यानंतर 6-7 महिन्याने पूर्ववत शिवबाईक अँब्युलन्स सुरू झाल्या. मात्र आता या रुग्णवाहिकेचा कारभार नॉन मेडिको कर्मचाऱ्यांच्या भरोश्यावर सुरू असल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. यामध्ये केवळ एकाच ठिकाणी बाईक अँब्युलन्सवर डॉक्टर कार्यरत असल्याची माहिती मिळाली आहे, तर बाकी इतर 4 ठिकाणी डॉक्टर नसल्याची माहिती मिळाली आहे. यावरून लक्षात येते की केवळ कागदावर रुग्ण दाखवून या बाईक अँब्युलन्स किती कामाचे आहेत हे दाखवण्याचे काम या अँब्युलन्स सांभाळणाऱ्या कंपनीकडून सुरू असल्याचे दिसून येत आहे. मेळघाटात या रुग्णवाहिकेचा रुग्णापेक्षा कंपनीलाच अधिक लाभ होत असल्याचे दिसून येत आहे. यामध्ये शासनाच्या उद्देशाला हरताळ फासला गेल्याचे डॉक्टर नरेंद्र अब्रुक यांनी म्हटले आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.